Ravindra महाजनींना तुम्ही पहिलं जे पाहिलं पुस्तकामध्ये, मी तुमच्या आता वाचलंय, पहिली नजर में असं जे होतं <laughs> ते काय होतं?
अगदी अगदी. काय आता सांगायचं म्हणजे खूपच आहे. 10वीत 11वीत होते मी आणि तो असं जाताना तिथून जायचा याचा तर खिडकीतनं दिसायचं.
हां हां हां.
तर शाळेत गेल्यावर मी घाईघाईने ती खिडकी पकडायची, कारण मला त्याला बघायचं असायचं.
<laughs>
मग तेव्हा ते अगदीच लहान वय, नुकतं वयात आलेलं वगैरे आकर्षण खूपच होतं.
हो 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 हो.
पण नंतर नंतर म्हणजे त्याच्याशिवाय मला करमायचंच नाही. मग आमच्या त्याचे मित्र आणि माझ्या ओळखीचे, त्यांना मी सांगितलं दे ना ओळख करून त्याची तुझी. एकदा पाहिलं मी त्यांच्याबरोबर त्याला, मग त्यांनी ओळख करून दिली आणि बस तेवढंच झालं. आणि मग अधूनमधून वाटेत भेटणं वगैरे असं झाल्यानंतर भेटायला लागलो आम्ही आणि मग वाढतच गेलं हे सगळं.
हां. हो हो. पण ते तेव्हा एकदम हँडसम असेच एकदम.
आणि हँडसम खूप, म्हणजे तेव्हा चिक्कार बायका मुली त्याच्या मागे अगदी.
हो.
तो जेव्हा हिरो नव्हता तेव्हा पण इतकं देखणं रूप होतं त्याचं की सगळ्या भुलून जायच्या.
हो हो.
म्हणजे म्हणजे त्यामुळे मी जे नंतर पुस्तक आता लिहिलं त्याच्यात त्याचं नाव मला सुचवलं की भुलले मी लिही म्हणून नाव.
हां
पण मी ते द्यायला विरोध केला, कारण मी नुसती भुलले नाही म्हटलं, मी 55 वर्ष त्याच्यावर संसार केला आणि सगळ्या बऱ्या वाईट ह्याच्यात त्याच्यावर राहिले.
हां. बरोबर बरोबर
नुसती त्या तरुण वयात म्हणून भुलले असते तर आमचं केव्हाच आम्ही बाजूला झालो असतो एकमेकांना.
बरोबर आहे बरोबर आहे.
पण मी आयुष्यभर म्हणजे आणि पुढच्याही जन्मी मी खूप भोगलं या जन्मात, तरी मला जन्मोजन्मी हाच मिळावा अशीच माझी कायम इच्छा राहील.
वा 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 वा, किती छान.